मुंबईत आज सकाळपासूनच विविध मतदार केंद्रांवर मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. मात्र इथे मतदारांना मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागलं. भर उन्हात लागलेल्या रांगा पार करून मतदार केंद्राच्या आत पोहोचले, मात्र तिथे पंखे आणि पाण्याची पुरेशी व्यवस्थाच नव्हती. त्यामुळे मतदार वैतागले होते. बोरिवलीच्या राजेंद्रनगर शाळेतही हीच स्थिती होती.
आमच्या इथे राजेंद्रनगर अ, महापालिकेची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये अ, म्हणजे लोकांसाठी जी गैरव्यवस्था झाली आहे त्याबाबत थोडंसं बोलू इच्छितो. गैरव्यवस्था याचा अर्थ म्हणजे सर्वप्रथम सर्वांना एकाच लाईनीत उभं केलं होतं. म्हणजे इलेक्ट्रोल पार्ट जे आहे त्या पद्धतीने उभे नव्हते लोक सुरुवातीला, म्हणजे सकाळ सकाळी म्हणजे प्रत्येकाला एकाच लाईनीत उभं केलं होतं आणि नंतर मग त्यांना अं, वेगळं करण्यात आलं. म्हणजे जसं electoral part six two sixty seven आहे, टू सिक्स्टी एट आहे, टू सिक्स्टी नाईन आहे, असे बहात्तर त्र्याहत्तर पर्यंत आहेत. परंतु प्रत्येकाला जर सिक्स्टी सेवनला लाईन नव्हती किंवा सिक्स्टी एटला लाईन नव्हती टू सिक्स्टी एटला, तरी सुद्धा त्या लोकांनी त्यांना तेव्हा एकाच लाईनीत उभे राहा असं सांगितलं होतं पोलिसांनी. परंतु ते तसं न करता त्याच्यामुळे खूप लोक त्रस्त झाले होते आणि म्हातारे लोक सुद्धा म्हणजे लाईनीत उभे होते किंवा फिजिकली हँडिकॅप होते. फिजिकली हँडिकॅप लोकांना त्यांनी चांगलं ट्रीट केलं, परंतु काही म्हातारे होते त्यांची परिस्थिती थोडी व्यवस्थित नव्हती, त्यांना पाण्याची सोय नव्हती आणि त्याचप्रमाणे त्यांना मग अं, पाण्याची सोय नव्हती, म, पंखे नव्हते, त्यामुळे सफोकेशन होत होतं. तर ती जरा पुढच्या इलेक्शनला या लोकांनी त्याची योग्य काळजी घ्यावी.
इथे इलेक्शन बूथवरती गैरसोय इन the sense बाहेर जी पब्लिक जी आहे संपूर्ण उन्हात उभी आहे. सकाळपासून तीन तीन तास, चार चार तास लाईनीत उभे आहेत. वरती कुठल्या प्रकारची शेड वगैरे नाही आहे. त्यामुळे वयोवृद्ध माणसं, महिला आणि फिजिकली हँडिकॅप वगैरे आहेत त्यांना खूप लहान मुलांना वगैरे त्रास होतो आहे. आणि त्यात अचानक म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की ते आतमध्ये मोबाईल घेऊन जायला अलाउड नाही आहे, पण बाहेरून येणारा जो पब्लिक आहे, जे बाहेरून म्हणजे कामावरून येताना मतदान करायला आलेले आहेत, त्यांना पण मोबाईल काढून ठेवा ठेवायचा तर कुठे ठेवायचा हा पण मोठा प्रश्न होता त्यांच्यासमोर. मोबाईल बाहेर तर सगळ्यांनी खिशामध्येच होते, सगळ्यांचे स्विच ऑफ होते, पण बाहेर काढून ठेवायला सांगायला लागले की ठेवायचा तर कुठे ठेवायचा मोबाईल, हा पण एक विषय आहे. तर त्यासाठी येत्या निवडणुकीच्या वेळेस, पुढच्या वेळेस तर यांनी तशा काहीतरी व्यवस्था कराव्या. आणि स- सकाळपासून दुपारपर्यंत पाण्याची व्यवस्था नव्हती. बाहेर जे लाईनीत माणसं थांबली होती, गरम्यामध्ये थांबली होती, त्यांची ॲटलिस्ट थोडी पाण्याची वगैरे व्यवस्था केली असती तर खूप बरं वाटलं असतं. आता आम्ही स्थानिक नागरिकांनी आपापल्या घरातून हंडा कळशी जे काय जमेल, एक तर पाण्याचे आता सध्या गरमीचे दिवस आहेत आणि सगळीकडे पाण्याचे शॉर्टेज आहेत, तरी सुद्धा घरातून जेवढ्यांना शक्य होतं त्या प्रत्येकाने थंड पाणी, साधं पाणी जसं जमेल तसं येणाऱ्या पब्लिकला आम्ही तेवढं सहकार्य पाण्याचं केलेलं आहे.
याबाबत राजेंद्रनगर पालिका शाळेतील मतदार केंद्राचे क्षेत्रीय अधिकारी संतोष गुंजाळ यांनी सांगितलं की, मतदान केंद्राची जागा लहान असल्यामुळे इथे गैरसोय झाली. ऊन पडण्याआधी मतदान व्हावं म्हणून अनेक मतदार सकाळीच मतदानासाठी आले होते. मुंबईतल्या बऱ्याच केंद्रांवर हीच स्थिती आहे. भर उन्हाळ्यात मतदान होणार असेल तर प्रशासनानं त्या दृष्टीनं व्यवस्था करणं गरजेचं आहे, नाहीतर मतदानाच्या टक्केवारीवर याचा परिणाम होऊ शकतो.
लोकमत मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, बोरिवली.